हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे. कालचा जो व्हिडिओ टाकला ना त्याच्यामध्ये ना मी आमची गाडी दाखवली होती का गाडीचा थोडासा आहे ना अपघात झाला, तर त्यामुळे ना काही ताईंच्या आणि काही दादांच्या आहे ना मला कमेंट आल्या का काळजी घ्या, कशी आहे तुमची तब्येत वगैरे, थोडीशी माहिती वगैरे सांगितली. त्याच्यानंतर आहे ना जवळचे नातेवाईकांचे फोन वगैरे आले, त्यांनी पण ते व्हिडिओ बघितल्यानंतर आहे ना त्यांना पण आमची काळजी वाटली, त्याच्यामुळे ना त्यांनी पण फोन वगैरे केला ना. तर तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून आभार मानते का एवढे प्रेमाने आणि काळजीने तुम्ही आमची आपुलकीने चौकशी केली. तर आम्ही ना सगळे म्हणजे चांगले, आम्हाला कोणाला काही लागलं वगैरे नाही, आम्ही व्यवस्थित आहे. तर हेच तुम्हाला सांगायचं होतं सुरुवातीच्या व्हिडिओच्या सुरुवातीलाच का आमची तब्येत एकदम छान आहे, फक्त गाडीची नुकसान झाली तर ठीक आहे, गाडी होणार आहे रिपेअर, गाडी शोरूमला लावली आहे आणि गाडी आहे ना आठ दहा दिवसात मिळणार आहे, व्यवस्थित होणार आहे. तिचं बोनेट वगैरे ते पण बदलून भेटणार आहे. त्याच्यानंतर काच सगळी काही गाडी पहिल्यासारखी नव्यासारखी भेटणार आहे, त्याच्यामुळं काही नाही. आणि आमचा आहे ना अर्धा इन्शुरन्स पण आहे, अर्धे पैसे आमचे लागणार आहेत आणि अर्धा इन्शुरन्स आहे, कारण गाडी आठ वर्षाची झाली आहे, तर म्हणजे जुनी झाली आहे, त्याच्यामुळे ना मग अर्धे पैसे आम्ही भरणार आहे. तर आता ना इथे सकाळची वेळ आहे, तर टॉयलेट बाथरूमची ना टाईल्स घासून काढली आहे, त्याच्यानंतर व्यवस्थित तयारी वगैरे केली आणि इथे देवपूजा करते आहे. तर जास्वंदीच्या झाडाला आहे ना खूप मस्त असे पांढरे कलरचे फुलं आले, तर सर्व काही फुलं आहे ना मी खुडून आणले आणि इथं गणपती बाप्पांना वाहिलेत. तर इथे ना माझी सकाळची देवपूजा झाली, गणपती बाप्पांची झाली, उंबरठ्याची पूजा झाली. त्याच्यानंतर आता देवांची आंघोळ घालणार आहे. तर सकाळी सकाळी मस्तपैकी देवपूजा झाल्यानंतर हे सर्व काही झाल्यानंतर आहे ना खूप छान वाटतंय. तर देव आहे ना देव्हाऱ्यामधून बाहेर काढून घेतले, देव्हारा व्यवस्थित स्वच्छ पुसून वगैरे. आणि इथे ना माझी आजची देवपूजा पण झाली. तर बघा अशी केली मी आजची देवपूजा. कमेंटमध्ये नक्कीच सांगा कशी वाटली तुम्हाला माझी देवपूजा. हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. आत्ता दुपारचे ना साडे अकरा वाजलेत, साडे अकरा वाजले आणि मी इथं जरा वेळ बसले. खूप मस्त अशी थंडगार हवा सुटली आहे, ओपन स्पेस आहे ना खूप मोठं आहे ना, त्याच्यामुळे ना इथे एकदम मस्त अशी हवा सुटली. बाकडा ठेवले आणि त्याच्यावर आहे ना असं सेटिंग ब बनवली आहे बसायसाठी, म्हणजे छान वाटतं. इथं आहे इस्त्रीचा टेबल वगैरे, तर मस्त असे थंडगार हवा सुटली आहे.
मध्ये ना शेवया ठेवल्या वाळायला, तर ओढणीवर देते, अशा पसरून दिल्या ना तर म्हणजे त्या पटकन वाळतील. पण आत्ताच घरातून बाहेर ठेवल्या तर मग म्हटलं चला जरा वेळ त्याच्यावरच ठेवू टोकरीमध्येच. तर घरातले सगळे काही कामं आवरलेत आणि आत्ताच जरा वेळ बसले. आज भरपूर कामं दाखवणार आहे. तर चला आत्ता आहे ना आपण किचनमध्ये जाऊ. बघा किचन वगैरे सगळं आवरून झालं आहे, देवांची आंघोळ वगैरे घालून झाली, किचन एकदम क्लीन करून झालाय, फरची सगळीच कामं आवरून झाले. तर लवकर उठलं ना तर कामं पण लवकर आवरतात. तर मी बरेच दिवसापासून आहे ना मुंबईला गेले होते, त्यावेळेस आहे ना एक वस्तू आणले, तर ती वस्तूच तुम्हाला दाखवायची राहिली. तर चला ती वस्तू आहे ना मी आत्ता दाखवते. देवपूजा करताना ना मला आठवण आली का माझ्या सर्व ताईंना आणि मैत्रिणींना ती वस्तू दाखवायची राहिली आहे. तर चला आता ती वस्तू दाखवते, काय वस्तू आहे ना तर तुम्हाला गेलो ना तर काही आणलं नाही, काहीच नाही, म्हणजे काहीच नाही अक्षरशः. आणि काही मुळात घ्यायचंच नव्हतं, आम्ही फक्त फिरायला गेलो होतो. घ्यायचं असल्यावर नाशिकला सर्व काही मिळतं, त्याच्यामुळे तिकडं जे बघायला फिरायला गेलो ना त्याचाच आम्ही आनंद घेतला, बाकी दुसरं काही घेतलं वगैरे नाही. तर महालक्ष्मी मातेच्या दर्शनासाठी आम्ही गेलो होतो, तर तिथे ना मी ही एक वस्तू घेतली, ती दाखवते आता तुम्हाला. पोळ्या करता करता ना हात सटकलाय, तर त्याच्यामुळे ना थोडासा हात दुखतोय. फोडायची गरज पण नव्हती, पण चला फोडला आता प्लास्टिक. तर इथं माझ्या हातामध्ये बघा देवी आईचा मुकुट आहे, खूप मस्त असा मुकुट आहे, नाकात न नथ आहे, बिंदी आहे आणि खूप छान असं सजावट केली आहे मुकुट मुकुटाची आणि खूपच छान दिसतोय. तर तुम्हाला मी जवळून पण दाखवणार आहे. त्याच्यानंतर आहे ना एक वस्त्र पण घेतलंय, हे बघा हे वस्त्र घेतलंय, त्याच्यावर एक ओढणी पण आहे, ती पण पॅकिंग आहे. पॅक तर तुम्हाला दाखवायचंच आहे तर पूर्णच दाखवते. हे बघा असं वस्त्र आहे आणि त्याच्यावर ही मस्त अशी ओढणी आहे. तर मॅचिंगच आहे, म्हणजे पूर्ण सेटच घेतलाय, त्याच्यामुळं एकदम छान दिसतंय. तर हे बघा असा मुकुट आहे, हा साडेसातशेला सांगितला होता, पाचशेला दिला आहे आणि ही दोनशे रुपयाला दिली आहे, मुकुट पाचशेला दिला आहे. तर चला आता मी तुम्हाला जवळून दाखवते. बघा किती छान असा मुकुट दिसतोय, नाकात नथ, बिंदी, त्याच्यानंतर ही एक बिंदी आहे, कानातले, खूपच छान दिसतोय. ज्योतीने हा मुकुट बघितल्यानंतर आहे ना ती म्हणे अक्का तुला आहे ना पाचशे रुपयाला म्हणजे खूपच महाग पडलाय, अडीचशे तीनशे रुपयाला पण हा मुकुट पडला असता, पण ठीक आहे असो.
कसा वाटला तुम्हाला देवी आईचा मुकुट कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आत्ता आहे ना खूप ऊन पण झालंय, साडेबारा वाजलेत. तर आता एक चक्कर भाचीकडून जाऊन येते, तिला भेटून येते. दोन तीन दिवस झाले, काल तर पाऊस पडला त्याच्यामुळे ना ती इकडं आलीच नाही. परवा आली होती, परवा पापड बनवले, परवा आली होती, पण काल तर ती काय इकडं आलीच नाही पाऊस वगैरे पडल्यामुळं. तर आता तिला भेटून येते आणि आल्यानंतर आहे ना काही कामं करते. भरपूर घरामध्ये आता ना आज म्हणजे दोन तीन दिवस सुट्ट्यांमध्ये ना भरपूर कामं करून घ्यायचे. जरा किचन पण आवरायचं आहे, किचनमध्ये खूप असे भांडे झाले, ते भांडे पण भरून ठेवायचे. कारण आता आई आली ना तर ती सांगत होती का एवढा वरती पसारा ठेवलाय, लागेल तेवढेच भांडे ठेव, बाकी भरून ठेव, उगीच घासायला लागतात, आवरायला लागतंय. तर बरोबर आहे आईचं पण. तर आता तेच कामं करणारे, ते भरून ठेवणारे, भरपूर असे कामं आहेत. तर चला भाचीकडून जाऊन येते मामांच्या घरी आणि आल्यानंतर आहे ना भेटते तुम्हाला. जाऊन आले मामांच्या घरून, दीदीला भेटून आले. आल्यानंतर आहे ना हे पण जेवण करायला आले. तर यांनी ना येताना मस्तपैकी केशर आंबे आणले आणि गावठी वांगे आणले शेतकऱ्यांचे, मस्त असे विकायला वगैरे येतात खेडे. मस्त असा गावठी भाजीपाला पण येतो आमच्या इकडे विकायला शेतकऱ्यांचा. तर आत्ता आहे ना ते वांगे पण आणले, लहान लहान वांगे आहेत, तर ते आता भरून ठेवते. आणि केशर आंबे पण आणले, तर आता पापड भाजते आणि जेवण करायला बसतो. म्हटलं हे येऊपर्यंत आहे ना मी पण दीदीला भेटून येईल. तर हे पण आले आणि अजून आहे ना माझं पण जेवण वगैरे झालं नव्हतं. म्हणजे ना मला काय झालं आहे, सवय पडली, एकटी जेवत नाही कधी, कारण आम्ही दोघं सोबतच ऑफिसला राहतो आणि घरी आल्यानंतर आहे ना मग त्यावेळेसच जेवण करतो. त्याच्यामुळे एकटीला जेवायचा प्रश्नच येत नाही. आणि संध्याकाळच्या वेळेस तर हे कुठे जातीच नाही बाहेर, त्याच्यामुळे तेव्हा पण आम्ही सोबतच जेवण करतो. तर आता हे पण आले, आता मस्त इथे पापड भाजते आणि खूप छान असे पापड झाले. म्हणजे माझे पण पापड छान झाले आणि योगिताचे पण पापड एकदम छान झाले. तर माझे तर अक्षरशः पापड आहे ना एक डब्बा संपत पण आला आहे. ह्या वेळेस आहे ना भरपूर असे पापड आम्ही खाल्ले, आत्तापर्यंत तर भरपूरच पापड खाल्ले, कारण पापडच इतके छान झाले होते. तर चला तुम्ही पण या जेवण करायला. चला बसा जेवायला. तर आता नाही ते मी शेवभाजी बनवायला घेतली, थोडीशी वेगळ्या पद्धतीने शेवभाजी बनवणार आहे. तर कढईमध्ये तेल तापलं आहे, जिरा टाकला आहे, मोहरी टाकली आहे, मस्त अशी मोहरीला आणि जिऱ्याला तडका देऊन घेतला आहे. हिरवी मिरची टाकली, हिंग टाकला आहे, व्यवस्थितपैकी तेलामध्ये ना परतून घ्यायचे. हळदी पावडर टाकली आहे आणि हे सर्व काही तेलामध्ये ना छान परतून घ्यायचं आहे. तर तीन आहे ना लहान लहान टोमॅटो आहे ना, लाल कलरचे टोमॅटो आहे ना कापून ठेवले, स्वच्छ धुतले ते आणि ते ना हे सर्व काही मसाल्यांमध्ये टाकले. तर व्यवस्थित मिक्स करून द्यायचे. मीठ टाकायचं आहे चवीनुसार, खूप जास्त मीठ टाकायचं नाही आहे.
मिक्स करायचे आणि झाकण ठेवून आहे ना त्याला एक वाफ द्यायची आहे, म्हणजे ना टोमॅटो पण शिजले जाईल. तर टोमॅटो आहे ना जरा लालच घ्यायचे, कच्चे घ्यायचे नाही, त्याच्याने ना खूप छान अशी भाजी होते लाल टोमॅटोने. व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून दिलं आहे. आणि दोन टोमॅटो आहे ना बारीक त्याची ना प्युरी करून घेतली मिक्सरच्या भांड्यामधून आहे ना मस्त असे बारीक करून घेतले पेस्ट आणि ती टाकून घेतली आहे. तर छान इथं मिक्स केली. पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे. तीन ते तीन ते चार मिनटं आहे ना एक वाफ येऊन द्यायची आहे. आणि प्युरी टाकल्यामुळे ना ते खूप काही शिजायला वेळ लागत नाही टोमॅटो. तर इथं धना जिरा पावडर टाकली आहे, लाल तिखट पण टाकायचं आहे. तर धना पावडर आणि जिरा पावडर आहे ना मी घरीच बनवते, पण ह्या वेळेस आहे ना जिरा पावडर पण आहे आणि धना पावडर पण आहे, त्याच्यामुळे आत्ता सध्या काही बनवली नाही, पण बनवील ना त्यावेळेस नक्कीच तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं व्यवस्थित मिक्स केली आहे. पुन्हा एकदा आहे ना वाफ येऊन द्यायला झाकण ठेवलं आहे. दोन ते तीन मिनटाची आहे ना छान अशी वाफ येऊ द्यायची आहे आणि झाकण काढून घ्यायचं. इथं आहे ना शेव टाकून घ्यायची. तर ही आहे ना शेवभाजीची शेव आहे ती टाकली आहे. हिचं नाव काय आहे शेवचं आहे ना मला माहिती नाही आहे. तर गरम मसाला पण टाकून घ्यायचा आहे. हे सर्व काही आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे ना आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. ज्या वेळेस तुम्ही कोणतीही भाजी कराल ना गरम पाणी टाकलं ना तर त्याची खूप छान अशी चव लागते, तशी थंड पाण्याची चव लागत नाही. तर इथे ना मी गरम पाणी टाकून घेतलं आहे आणि आता आहे ना झाकण ठेवायचं आहे, मस्तपैकी वाफ येऊन द्यायची. आता वरतून मस्त हिरवीगार ताजी कोथिंबीर टाकायची. एवढा सुगंध सुटतो ना कोथिंबीरीचा, गावठी कोथिंबीर असल्यामुळं. तर छान इथं मिक्स करून द्यायचं आहे आणि झाकण ठेवून कमी गॅसवर आहे ना छान अशी ना शेवभाजी शिजवून द्यायची आहे. मस्तपैकी शेवभाजी तयार झाली. तर तुम्ही नक्कीच करून बघा. बटाट्याची पण भाजी बनवली आहे आणि तिच्यात आहे ना वरतून कोथिंबीर टाकते, व्यवस्थित मिक्स करून द्यायची. वरण झालं, भात झाले, तांदळाच्या भाकरी बनवायला घेतल्यात. तरी ते ना माझा सर्व काही स्वयंपाक झाला आहे आणि मस्त लगेच जेवण करायला पण बसणार आहे गरमागरम. त्या सासूबाई आल्या म्हणजे साहेबांच्या ना सख्या आत्या आहे तर त्या आहे आणि यांना आधीला तिघांना जेवायला दिलं आहे. मी एकीकडे तांदळाच्या भाकरी करते, आता आत्यांचं चाललं आहे तू पण जेवायला बसतं. म्हटलं तुम्ही सुरुवात करा, मी काय शेवटची भाकर झाली का लगेच मी पण जेवायला बसेल. तर एकीकडे माझ्या तांदळाच्या गरमागरम भाकरी चालू आहे, एकीकडे त्यांना पण जेवायला वाढलं.
रात्रीचे साडेनऊ वाजले. किचनवरचे सर्व काही कामं आवरले, स्वयंपाक जेवणं वगैरे झाले, भांडी इथं आहे घासलेले. तर हे बघा, किचन एकदम स्वच्छ आणि क्लीन करून ठेवलं आहे. डायनिंग वगैरे पण पुसून घेतला. केळीवर आहे ना रुमाल ठेवते. आत्या आहे ना इथं गावठी गवारची भाजी निवडून राहिल्यात उद्यासाठी. तर चला आता व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.